रोहित पाटील इथले आपलं इंजिनियर एम एसी बोर्ड चे त्यांनी सांगितलं आहे का व्हिडिओ काढे राहू दोन मिनट हॅलो मी काय म्हणतो भाऊ काय नाव आहे ना, तुमचं ना, नाव आता साजिके नाव विचारतोय मला मी काय करेल नाही करेल फक्त मी तुमचं नाव विचारतोय संपला विषयी मग तुम तुम्ही आमच्या गावात बी संबंध नाही तुमच्या येण्याचा नाव नाही सांगू शकत चल निघ इथून लवकर सटक लवकर सटक मी काय म्हणतो मला जे मला वाटतय काहीतरी तुम्ही बिना तुम्हाला परमिशनच नाही बस व्हायचा विषय नाही मी तुला प्रश्न काय केला मी तुला प्रेमाने बोलतोय आता मला नाव तू मी नाव विचारलं तुला नाव सांगितलं का तू तू दोन मिनटं शांत बस तू मला उलट बोलला मी सरपंचा इथला दोन मिनिट चल नाव बोल नाव कस काय नाही सांगतो तू हॅलो नाव बोलला काही पहिले म्हणजे माझ्या गावात घुसतोय ऐक रे दोन मिनटं खाली खाली आत कर माझ्या गावात घुसतोय मला चुकीचं वाटतय मी तुला विचारलं नाव काय तु एक काम आहे ना मला नाव सांग ना मी या गावाचा आहे मी या गावाचा रखवालदार आहे या गावाचा मी चौकीदार आहे या गावाचा मी सेक्युरिटी या गावाचा मी शिपाई आहे या गाव ही गावची जिम्मेदारी मी मला माझ्या पद्धतीने पार पाडतो तुला प्रेमानाव विचारलं मी तू कुठे चुकीचं बोलला मी पण तुम्हाला काय बोलतोय नाव कशाला सांगू म्हणे व्हिडिओ कशासाठी काढताय हा व्हिडिओ मी मग मी या गावाचा आहे यार मला काही चुकीचं वाटतंय तू हे जे मीटर बसून ना पहिले जे मीटर बसवलं ना एक तुला दोन मिनिट आता तुला परत विचारतो तुला एमसी बोर्डने परमिशन दिलेली आहे का तुमच्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे का हे मीटर बसून बस द्या असं तुम मला पहिले माझ्या प्रश्नाचं उत्तर दे बोर्ड बोर्डवाल्याने तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे का मीटर जाऊन वाजवा तुम्ही असं आवाला फक्त सांगितलं नाही मला तुझ्या तोडा नाही काय नाही दिलीय मग तू कस काय आला तरी मीटर बसवायला इथं नाही उभं राहायला सांगितलं काय पूजा करायला का खो की इथं मीटर बसवायला हा ते साहेब काय म्हणता काय नाही काय साहेब सुहेब चालत नाही मला कागद बोलतो मला परमिशन दाखव तुझ मला रुल्स दाखव तुला कोणी परमिशन दिली काही तर मीटर बसवण्याची हो मी तुला पहिलंच काय विचारलं रोहित पाटीलचं नाव हो सांगतो तू लाव फोन पिकर ऑन कर कंपनी मी बोलतो ना कंपनीने रोहित पाटीलला पैसे भेटले असतील मी तोंडाने सांगतो हा व्हिडिओ व्हायरल करेल मी टाकेल मी गुपामुळे टाकेल मला माझ्या परिसरमध्ये भी तुम्ही दिसाल नको पहा आता कुठल्याही चमगाव बाडगाव परिसर परिसरमध्ये मला दिसले बी नको पहा तुम्ही तुम्हाला परमिशनच नाहीये प्रायव्हेट कंपनीने बिना कॉन्ट्रॅक्ट काही कॉन्ट्रॅक्ट नसताना तुम्ही मीटर बसत फिरताय तुम्ही आधी यांच्याशी बोल मी बोलत नाही मला माय नाव सांग रा, आ, रामजी बोलतो ना आयरा गावाचा हॅलो हा ते रामजी दादा बोलताय आयराचे सरपंच ते विचारताय की तुम्हाला परमिशन दिली का बस हॅलो काय बोलला तू हॅलो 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 इकडे तुझ दोनदा झालं रोहित पाटील कळलं का तुला नीट बोलती कडनं जरा बोलताना फिकर चालू आहे व्हिडिओ शूटिंग चालू आहे तुझा माणस तू या माणसाला पाठवलंय हो ना भत्त मी वागतोय बरं याला मी रीत सर नाव विचारलं हे विचारलं आम्हा मला कॉपरेट करत नाहीये हॅलो तुला आवाज येत नाही तर ठेव पण हॅलो बाय तुला मी सांगतो मला परमिशन दाखव तुला वीस मीटर बसवू नाही मी मला माहिती आहे ना मी यातला आहे मला माहितीये तुम्हाला परमिशनच नाही आहे तुम्हाला हे मीटर बसवण्याची परमिशनच नाही इथं जाडून बी टाकेल ना तरी माझं कोणीच काही करून घेणार हा परत सांगतोय ना बोला तू बोल आता आपण म्हणतो आपले आपले बोलून घेऊ नाही बंद करत मी मला व्हिडिओ मध्ये बोलायचे हे माझ्या गावाचे लोक आहे लोकांसमोर तुमच्या माणसांसमोर बोलतोय व्हिडिओ मध्ये नाही आमच्याकडे काहीच नाही मला कुठला वायरमेन ने लाईनमन ने कुठला ऑफिसरने तुम्हाला सांगितलं मला त्याच नाही नाव बोलायचं व्हिडिओमध्ये काय परमिशन देत नाही तो मीटर बसवत नाही मम्मी तुला वाट भुण भुण दे मी तुला किती विचारलं दादा तुझं नाव काय तुम्हाला उत्तर काय दिलं मी नाव कशाला सांगू आमच्या नावशी काय नाही म्हणे काय म्हणतो व्हिडिओ बंद करायला का बघ सांगते तुम्हाला अरे माझा हक्क आहे तो व्हिडिओ काढणं मला चुकीचं काय आहे मला बी कळेल ना मी हा व्हिडिओ कुणाला टाकेल लोक बघतील ग्रुपवर बघतील मी तुला प्रेमाने विचारलं तुम्हाला उत्तर देताना जर चुकीचं देतो असेल तर मी व्हिडिओ चालू ठेवायला तुला माय पद्धतीने प्रश्न करेल तुमचं रिस चाल असल्या तर व्हिडिओ चालू असो का नाही असो व्हिडिओ करतोय नाही ना भाऊ हा माझा हक्क आहे मला आधी आहे व्हिडिओ काढण्याचा व्हिडिओ काढून विचारण्याचा मागे तुम्ही मीटर बसवले ना चार मीटर चार पाच मीटर बसवलं माझ्या गावामध्ये काय बिल येत किती बिल येत आहे दाखवू का बोलू का त्यांना दहा हजार बारा हजार महिन्याला बिल येते घरात एक लाईट एक पंख आहे बिचाऱ्यांच्या घरामध्ये कळलं का एक लाईट एक मीटर एक पंख एक एक लाईट आणि एक पंख्याला हा दहा हजार बिल आहे लाज वाटायला पाहिजे कोण पाठवतो तुम्हाला असं त्याचं नाव हो सांग मला त्याची घेतो मी बरोबर विकेट बिलांचा विषय आहे महाविकरांचा आम्ही कस काय बोलायचं बिलाविषयी मग आम्हाला तीच काळजी लोकांची म्हणून तर आम्ही परमिशन देत नाही गावामध्ये असे मीटर बसवण्याची हे तुम्ही प्रायव्हेट कंपनी मागे त्या अडाणी ग्रुपचं नाव सांगून मीटर बसून गेले आता हे तुमच्या कुठल्या कंपनीचं मला पाहू दे इकडे दाखवते कोकण कुठल्या कंपनीचं आहे काही नाव वगैरे हे बी प्रायव्हेट तुम्ही कॉन्ट्रॅक्ट केलेलाच नाही कंब एम एसी बोर्डशी तुमची कंपनी जो आहे ना जसं मागे मीटर बसवलं तसं पद्धतीने तुम्ही आता बसवत फिरताय मीटर तुमचं चुकीचं आहे तुम्ही लोकांचा विचार करा तुमचं काय तुमचं बी रोजीरोटी तुम्ही बी हे करताय कोणाचं सांगण्यावरून काम आणि मीटर आता रेटत नाही आहे ना वायरमेनला फक्त मग नाव सांग कोण हे आमच्याकडे रोकडे वायरमेन सांग रामजीने असं असा विषय केलाय म्हणा तो नाही